हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
होणार आहे. इथं महात्म्याची तपश्चर्या भूमी आहे. तपश्चर्या ज्या देवाची केल्या जाते ते त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्तात्रयाचं स्थान आहे. आणि दत्तात्रयाचं स्थान म्हणजे स्थान म्हणजे जागृत आणि जाज्वल्य आहे. आणि बाबा, आणि म्हणून तुम्ही इथं जे मागाल ते मिळायला तयार आहे तुम्हाला. पण अगोदर इथं ज्या दत्तात्रयाला मागायचं भक्ती आणि प्रेम मागायचं, बाकी काहीच नको. पण ज्ञानाने माणसं दांडरत असतात, एवढा आपला विषय झाला. नुसतं ज्ञान म्हणलं का अहंकार आल्याशिवाय राहत नाही. मग अहंकार जर काढून टाकायचा असेल तर त्या अहंकाराला भक्तीचा आणि प्रेमाचा ओलावा लागतो. अहंकार निसता येत असतो, त्याचं नाव ज्ञान आहे. आणि म्हणून आमच्या जीवनामध्ये, आमच्या घरामध्ये भक्ती प्रेम असावं, आई वडिलाकडे असावं, पोराकडे यायला काहीच वेळ लागणार नाही. म्हणून आई, तुम्ही तुमच्या पोरांना किती चांगलं खाऊ घालता याच्याही पेक्षा तुमचं पोरग कुणाबरोबर फिरतं ते पहा. नाही तर आजीबाई ते जुनी म्हणे, डावळ्या शेजारी पावळा बांधला न वान नाही तर गुण लागला. पोरग तीन वर्ष कोल्हापूरला ठुलं, पैलवानाचा खोबा मोडायचा तर मसऱ्याचाच मोडीला. काही उपयोग नाही बाबा. चांगल्याच्या संगतीत पोरं फिरू द्या, चांगल्याच्या संगतीत. भलं ते पुढचं गरीब जरी असलं तरी जमेल, पण चांगल्याच्या संगतीत पोरं फिरू द्या, निश्चित चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि परमार्थ तरुणपणे करायचं शिका. मगाशी प्रमाण आलं तरणा भाग्यवंत, आणि आपला विठे विषय सुद्धा इथंच आला होता. तरुणपणे परमार्थ करायचा शिका, नाही तर ज्याने तरुणपणे मजाच केली, हाई तरुण तर घे मजा करून, जाशीन मरून तर न टाकतेन पुरून. बरं म्हातारपणी त्याला चैन पडत नाही. मग ज्याने तरुणपणे ही ड्रिंक अँड मेरी खा प्या आणि मजा केली, म्हातारपणी त्याला ते भोगावं लागत बाबा. म्हातारपणी त्याला झोप येत नाही आणि कोणी जवळ बोलीत नाही, नि ते टिकले वाजित ते. तरुणपणी नोटा खाल्ल्याला राहते आणि म्हातारपणी ठोकळे फेकीत. बरं कोंबड्या भिंबड्या जवळ असल्या का हे नुसतं म्हातारं खोकायला लागलं का कोंबड्या जवळ आले. हे सत्य आहे बाबा. ज्याने तरुणपणे दारू, गांजा, सिगरेट, मावा हे ज्या तलपी केल्या ना, म्हातारपणे भोगाव भोगावं लागतात ते बाबा. एखाद्याची सुनबाई जर नांदायला येत असली तर तो म्हणतो, हा वटी भरून घे ना, काय नांदायला येऊन देतो. लोकांच्या ज्याने कड्या लावल्या ना तरुणपणे, बाबा हे ठरलेलं गणित आहे, जैसी करणी वैसा फल, आज नाही तो निश्चित कल. मग ते म्हातारपणी झोप येत नाही त्याला. बरं ते आठला झोपत आणि अकराला उठत, हे शी फेलबल्पमुळे त्याला मेळ लागत नाही. बरं उठून काय तो का काकडा करतो का बाबा? उठून एकीकडून कट्टेल काढितो, एकीकडून पेटी काढितो, दात पडून गेलेले, वाटात बिडी दाबितो.
आणि खोकलं का पडत उचललीत पुन्हा. काडी उडीतो बिडीचा आणि काडीचं जवळ पार काडी टोकाला जाते तोवर तवा मेळ लागतो. हातावर घेत ते आणि हातावर घेत घेत आणि पोराच्या पांघरूनवर फेकीत. बरं ते एकटंच नाही उठत, ते पोरा फार उठा ना, झालं फटफट, सोडा ना म्हशी वगैरे सोडा ना. पोरग रगीतून मुंडकं काढीत म्हणतं झाली तू कॅशेट चालू. अरे तो एका मग वायरी जाळा ना, तू तर तू झोपाना ना, मला झोपा येऊन द्याय ना. मतरी पलीकडून उठून बसतीन, मतरी म्हणते बाबा बाब्या कसा उलाटला माया म्हाताऱ्यावर. अरे बाब्या उलटण नाही तर काय करीन. म्हातारीने तरुणपणे देवळातले चालू बल काढून आणले आणि गेले देवळात लावले. देवळाच्या कामाला इटा उतरल्यात, इटात रांजून रचला होते. एवढं एवढं तुकडे देवळाचे पडलेले होते आणि पायाने लुटीत नेले दारात. आणि मग म्हणला <laughs> मग ये तो ये, त्याचे वांगाऱ्या केले त्याने. याला झोप येईन का बाबा? बाबा मी म्हणलं म्हातारीला, म्हातारं जात होतं का दिंडीत? ते म्हणे मग साऱ्यात पुढे होतं बाबा. मी म्हणलं कधी दिसलं नाही साऱ्यात पुढं म्हणजे काय राऊटे ठोकायचं काय ते? ते म्हणे नाही बाबा. म्हणलं मग काय करायचं? ते म्हणे बिस्किट पुढे गोळा करायचं. लॉकडाऊन पडायच्या अगोदर त्याने तीन गोण्या बिस्किट पुढे आणले बाबा दिंडीत जाऊन. आणि म्हातारी सांगती नाव मॅरीगोल्ड, ट्वेंटी ट्वेंटी, पतंजलीचे गुड डे, क्रॅकजॅक, पार्ले, सारे बिस्किट, क्रीमचे बिस्किट. आणि मला म्हातारी म्हणली बाबा पार्ले कधी गरम चहात बुडून खाऊ नये. मी म्हणलं कमून? ते गरम चहात बुडिले का वरच येत नाही, असे खा असे खावा लागत. एवढा अभ्यास तगडा झाला बिस्किटाचा. आणि मी म्हणलं गुड्डे, ते म्हणे गुड्डे तर कपात बुडत नाही, ते बुडून खावा, मोडून मोडून बुडावं लागत. मी म्हणलं क्रीम, ते म्हणे बाबा क्रीमची तर मोठी गंमत आहे. म्हणलं काय झालं? ना तू क्रीम खातो ना आम्ही बिस्किट.
मी म्हणलं यंदा लॉकडाऊन उघडा होता, गेलं की नाही म्हातारा? मज गेलं. म्हणलं किती काय आणले बिस्किट? काय याचे? मग दीड गोणी गोळा करून ठेवले होते. चंद्रभागेत तिने अशी बुडी मारली आणि त्याला पेटी सापडली बाबा, टीलची टीलची पेटी. आणि तिने वाजवून पाहिली तर खुळ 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 वाजत आहे. त्याला वाटलं चांदडी रुपये सोन्याचे रुपये असतील. तशी सिटरात गुंडळली आणि घरी आलो. उशालाच घेऊन झोपलो दोन दिवस. गावात गेलं, फुलं आणले, त्या पेटीला बारीक कुलूप, तिने तोडलं बाबा, टुचू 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 टू दीड दिवस तोडलं तिने. फुलं वाहिले, अगरबत्ती लावली आणि पाया पडे. त्याला वाटायचं लय माल आहे काय नु याच्यात. पाया पडलं, मी अशी डोकली तर मयूर गागलं मतर, वाय तिकडं इकडं काय डोकत. आणि बाबा असं म्या खिडकीतून डोकून पाहिलं, मतर नुसतं पेटीच्या पाया पड, घामा घुम झालेलं. आणि जसं कडीतून कोंडा काढला आणि असं पाहिलं, बाबा काय सांगू, त्याच्यात गेलेले बिलेट पान वस्तारे, कधी कोणाचं काय उचलून आणीन. प्रेम सुख दे, प्रेम सुख दे. बहुत बढिया, बहुत बढिया, व्हेरी नाईस. प्रेमा विण नाही समाधान, किंवा आता निश्चिंतेने पावलो विसावा. विसावा असावा, समाधान असावं. आमचं समाधान नाही आम्हाला, आमचं फक्त उकरा उकरी, दोतराला गाठीन बँकेत कोटी. काही काही उकरू उकरू नाख्यात उठल्या बाबा. कोंबडा माहित आहे तुम्हाला? कोंबडा कोंबडा सोडला का ते उकंडीवर जातो. बरं उकंडीवर गेलं का तो खरा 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 उकरी. उकरून तो खात नाही, उकरून अजिबात खात नाही, उकरीतो आणि मानाचा तुरान डोक्यात तुरा असा गुड्डू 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 हालितो. आणि हालीला का बाकीच्या कोंबड्याकडं पिल्लकड पाहतो. बाकीच्या कोंबड्यान पिल्ल येतात आणि तेच खातेत, हे फक्त उकरी ते. बऱ्याच गडीने नुसता प्रपंच उकरीला, खाल्ला अजिबात नाही. नुसता उकरीला बाबा, नख्या तुटूस तर उकरीला. आपण म्हणलो गुलाबजामू घ्या, हम्म म्हणजे नाताला ठेवावं लागेल, नाताला ठेवावं लागेल तुला. अरे काय बाबा, मौज मिले तो मौज में रहना, नहीं मिले तो खोज लेना, मगर मौज में रहना.
मजेतच राहा, कारण की कोण दिवस येईल कसा कोण जाणतो. जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पडेगा. कोण्या दिवशी बदलायचंय माहिती नाही माय बापांनो. आणि म्हणून सदा नाम घोष करू हरी कथा, तेणे सदा चित्ता समाधान. म्हणून आता निश्चिंतीने पाऊलो विसावा. समाधान आहे. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविण नाही समाधान. समाधान नाही माय बापांनो. जसं या ठिकाणी नाथ बाबा सांगतात, एखादीचा मालक वारला, क्या बात है, बहुत बढिया, प्रेम सुख देई, चांगले निघत ना फूट. बाबा माझ्या मते आता काय वेळ झालेला आहे. हम्म आता वाजले की बारा, मला जाऊ दे ना घरी. हा हम्म हो ना, जाऊ दे ना. ऐका ना, पण मी तुमच्यासाठी एक खुशखबर आहे माझ्याकडे बरं का आई. एवढा सुंदर अष्टगंध मी आणलेला आहे, चंदन बरं का महाराजजी, मी आळंदीहून आणला चंदन टीका, गुलाबजल मिश्रित आहे. ज्यांना लागला त्यांनी कार्यक्रम झाल्यानंतर इथंच तुम्हाला मिळेल, इथून घेऊन जा. चंदन गंध बुक्का आवीर गुलाल जर तुम्हाला घ्यायचं नसेल तर पवित्र ओरिजिनल तुळशीच्या माळी माझ्याकडे आहेत, गाठलेल्या आहेत अगदी सत्तर रुपयापासून तर सातशे रुपयापर्यंतच्या आहेत, अगदी जबरदस्त आहे. ज्यांना पाहिजे असतील, हवे असतील तर इथं आहे आपल्याकडे ओरिजिनल. आणि अगरबत्त्या म्हणजे माळा जर कोणाला घ्यायत नसेल तर माझ्याकडे अगरबत्ती आहे, घालीन लोटांगण मोकळं पाटांगण. अगरबत्त्या एवढ्या स्टँडर्ड आहेत ना, तुम्ही अलीकडच्या गल्लीमध्ये जर तुमच्या तुळशीत लावलीच तर पलीकडच्या सत्तर फूट गल्लीतले आवाज जाईल. तुम्हाला कुठून वास येतोय ग, तर म्हणजे सकोबाईनं अगरबत्ती घेतली ना कीर्तनात. एवढी भारी अन्नपूर्णा मातेची मूर्ती माझ्याकडे आहे. म्हणजे जे पारमार्थिक साधनं आहेत ते माझ्याकडे इथं उपलब्ध आहेत. ज्यांना कार्यक्रम झाल्यावर लागत असतील घेऊन जायचे विकत, विकतच आहे बाबा, भारीच आहे. अगरबत्ती भारी आहे, गंधटीका भारी आहे, गोपीचंद भारी आहे, बुक्का भारी आहे, एकदम भारी आहे, माळी एकदम भारी आहेत. कार्यक्रम झाल्यानंतर तुम्हाला इथंच अवेलेबल होतील, तिकडे बसा, नाही तर माझ्याकडे दर्शनाला लोक येतील, मी बराबर तुमच्याकडे पाठवतो. असं अशा धोरणाने बसा, ऐक ना, धोरण लावून बसायचं फक्त. आणि हे सगळे घेऊन जाणार आहेत महाराज, आपलं आपलं मटेरियल घेऊन जाणार आहे. मग आम्हाला बी खर्चायला होते, आम्ही काय वडापाव विकाव का काय विकाव का, हाय ते परमार्थातलं आम्ही विकतो माय बापांनो. आणि तुम्ही घेऊन जा, माळी घेऊन जा. आलं मनात तर आपली घातली माळ, नाही तर आपली देव घरात ठेवली.
हो, असली सुंदर माळ आहे. गंध घेऊन जा, अगरबत्त्या घेऊन जा. वेळ काळ टाईम महत्वाचा आहे मायबापांनो. सेव दत्तात्रयाच्या पवित्र आणि पावन भूमीमध्ये बाबांच्या कृपाआशीर्वादाने, परमपूज्य बाबांजींचा आशीर्वाद या ठिकाणी सुंदर महाराष्ट्रातले ख्यातनाम गायनाचार्य मृदुंगाचार्य उपस्थित. साऊंडिंग ऑपरेटिंग मस्त चांगल्या प्रकारचं मटेरियल समोर आहे. बेस मॉनिटर मेड कीर्तन करायला मजा येते मग महाराज, नाहीतर मग उपयोग नाही. तिकडं मिक्सरवाला मेकूड काढितो, मग कुठं काय हा काही काही जोडून देते तर नाकात बोटं घालते. आपण म्हणलं गावात हा हा वाडी वाडी त्याला तर होर ताकोस तर बोनशे काही हाऊसचे नाही आती. सगळे जॉईंट टाईट फिट अगदी व्यवस्थित आहे. चांगल्या प्रकारचे साऊंडिंग आहे. गायनाचार्य मृदुंगाचार्य एकाहून एक बळीरे सुंदर असे मृदुंगाचार्य आहेत. झालेली सेवा मी या ठिकाणी भगवान दत्तात्रयाच्या चरणी आणि बाबांच्या चरणावरती समर्पित करतो. माझ्याकडे पुन्हा जाता जाता तुम्हाला सांगतोय, पवित्र तुळशीच्या माळी, पवित्र गंध आहे, पवित्र चांगल्या प्रकारची अगरबत्ती आहे. ज्यांना हवी असेल त्यांनी घेऊन जा. हवी म्हणजे तुम्ही साऱ्यांनीच घेऊन जा राव. होय, जे विठ्ठल होईल. आणि उद्याचं नियोजन या ठिकाणी प्राध्यापक सर श्रीयुत वाघ सर या ठिकाणी उद्याचं नियोजन आयोजन काल्याचं याचं त्याचं संपूर्ण सांगतील. मला माहित आहे इकडे कोणीच उठत नाही महाराज. आपण इकडे कार्यक्रम परिसरात करतो ना, एकही हुशार माणूस उठत नाही इकडं. म्हणजे नियोजन सांगूस तर कोणीच उठत नाही.
नाही.
तुम्ही कार्यक्रम केलेले आहेत इकडे परिसरामध्ये, म्हणून मी तुम्हाला म्हणतो, म्हणजे एवढा अभिमानाने म्हणतोय मी, म्हणजे इकडं कोणीही उठणार नाही, हलणार सुद्धा नाही बा हे म्हणल्याशिवाय. आता जे विठ्ठल होईल आणि आमचे सगळे टाळकरी खाली बसतील. आणि उद्याच्या नियोजनाकरता सर या ठिकाणी वाघ सराकडे.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.